नमस्कार मंडळी, tips for life या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर खूप छान छान मी व्हिडिओ अपलोड केले आहेत आणि केसाच्या मेहंदीचे आहेत, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे आपण गजरे बनवलेले आहेत, त्यानंतर पूजेचं साहित्य काय लागतं ते सुद्धा व्हिडिओचे छान छान बनवले आहेत. मेहंदी कशी लावायची केसांसाठी तो सुद्धा व्हिडिओ आपण बनवले आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने मी मेहंदीचे व्हिडिओ बनवलेले आहेत. जसे तुम्हाला सूट होतील तसे त्या पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा. आणि जे मेहंदीचे आपण व्हिडिओ बनवले आहेत ते अगदी नॅचरल, म्हणजे जशी आपण आपले वनस्पती असतात त्यापासून आपण मेहंदी खास केसांसाठी वापरत असतो आणि त्याचा रिझल्ट खूप छान येतो. तर आज मी तुम्हाला एलोवेरापासून मेहंदी कशी बनवायची ते दाखवणार आहे. एलोवेरा तुम्हाला माहिती आहे, बरेच जण केस सॉफ्ट होतात, त्याचप्रमाणे ज्या लोकांचा डॅन्ड्रफ असेल भरपूर तो कमी होऊन जातो, केस सिल्की होतात, त्याचप्रमाणे केसांना शायनिंग येते आणि केसांचा ग्रोथ देखील वाढतो. त्यासाठी खास आपण आज एलोवेरापासून मेहंदी बनवणार आहोत. मेहंदी म्हटलं तर ह्या मेहंदीचा कलर थोडासा म्हणजे बराचसा बरगंडी कलर येतो, ह्या मेहंदीचा ब्लॅक कलर येत नाही. त्यामुळे ज्या लोकांना बरगंडी कलर आवडत असेल त्यांच्यासाठी आज मी खास ही मेहंदी बनवणार आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम मी एलोवेरा घेतलेलं आहे, हे स्वच्छ धुवून घेतलं आणि एक 10 मिनिटासाठी मी अशा पद्धतीने आपण एका डिशमध्ये हे उभं करून ठेवलं होतं. उभं करायचं कारण म्हटलं तर हे बघा, ह्याच्यामध्ये ना एक पिवळा द्रव असतो एलोवेरामध्ये, तो द्रव आपल्याला मेहंदीमध्ये टाकायचा नाही आहे, तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हे आता बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तर मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि हे एलोवेरा आहे, ह्याच्यामध्ये आपण लहान लहान तुकडे असे करायचे आहेत, हे बघा अशा पद्धतीने. आणि ह्याचा मधला जो आपण गर असतो तो सुद्धा घ्यायचाच आहे. म्हणजे आपण बरेच जण कसं ही साल काढून टाकतात आणि त्यातला फक्त मधला गर घेतात, असं आपल्याला करायचं नाही आहे. तर हे पूर्ण एलोवेरा घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
एलोवेरा आहे हे मिक्सरला मी फिरवून घेतलं आहे. आता आपण हे गाळून घेऊया. त्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये सर्व टाकायचं आणि गाळून घ्यायचं. हे सर्व आपण ह्याचा रस आहे तो काढून घेतलेला आहे. एलोवेराचं पाणी आहे ना हे रेडी झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपण चहा पावडरचं जे पाणी उकळून घेतलं होतं ते सुद्धा रेडी झालं आहे. म्हणजे चहा पावडरचं पाणी फक्त त्याच्यामध्ये चहा पावडर घेतलेली आणि पाणी बॉईल केलं, त्याच्यामध्ये काही टाकलेलं नाही आहे आणि ते चहा पावडरचं पाणी आहे हे आपण गाळून घेतलेलं आहे. आता आपण मेहंदी बनवायला सुरुवात करूया. मेहंदी बनवण्यासाठी मी नॅचरल मेहंदी घेतली आहे जी आपल्याला दुकानामध्ये कुठेही मिळेल. आता मी ही ऑलरेडी मेहंदी आहे थोडी राजस्थानवरून मागवून घेतली आहे. ही मिलन मेहंदी आहे. जर का तुम्हाला कुठे दुकानामध्ये मिळत असेल तर तुम्ही मागवू शकता किंवा घेऊ शकता. पण ह्या मेहंदीचा रिझल्ट आहे ना तो खूप छान आहे आणि नॅचरल आहे, ह्याच्यामध्ये कुठलेही केमिकल असे नाही आहेत. ती मेहंदी मी नेहमी वापरते, ती मेहंदी घेते. आता जशी तुम्हाला केसांचा ग्रोथ असेल त्याचप्रमाणे तुम्हाला ही मेहंदी भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी खास घेतली आहे लोखंडी कढई.
आणि ही मेहंदी आहे ही आपल्याला लोखंडी कढईमध्येच भिजवायची आहे. आणि जसा आपल्याला केसांचा कलर असतो थोडासा नॅचरल म्हणजे थोडासा बर्गंडी ह्या टाईपचा आपल्याला कलर येणार आहे. म्हटलं तर तुम्ही सांगतील म्हणजे उन्हामध्ये जेव्हा आपण जातो ना त्यावेळेस शायनिंग येते, अशी ही मेहंदी आज मी भिजवणार आहे. आणि ॲलोवेरापासून आज आपण मेहंदी भिजवणार आहोत. मेहंदीचे उपयोग तुम्हाला भरपूर माहिती असणार. की ज्या लोकांचे केस पांढरे असतील त्यांच्यासाठी ही मेहंदी खास आहे. त्याचप्रमाणे ॲलोवेरा वापरून आपण मेहंदी आज बनवणार आहोत. त्याच्यासाठी जेवढं मी ॲलोवेराचा रस काढला होता तो सर्व हा घालून घेते. तर चहा पावडरचं पाणी ते अजून गरम आहे, मी थंड नाही केलं आहे. गरम गरम असताना ते कोमट आहे थोडंसं, ते मी घालणार आहे. जसं लागेल तसं आपल्याला घालायचं आहे, एकदम सुद्धा घालायचं नाही, जेणेकरून आपल्याला एकदम मेहंदी ही पातळ करायची नाही आहे, थोडीशी जाडसर अशी थोडी मेहंदी करायची आहे. असं पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया. ह्या अगोदर सुद्धा मी तुम्हाला सांगितलं की चहा पावडरच्या पाण्याचा उपयोग कसा होतो. बऱ्याच जर का कोणी चॅनल आपल्या नवीन असेल आणि त्यांना माहिती नसेल त्यासाठी मी माहिती करून देते. ते चहा पावडरचं पाणी आहे, ह्याला केसांना शायनिंग खूप छान आहे. त्याचप्रमाणे आपल्या केसांचा ग्रोथ आहे तो सुद्धा छान वाढतो. आणि त्याच्यानंतर आपले केस आहेत बऱ्याच जणांचे रफ असतात तर ते सॉफ्ट होतात. असं चहा पावडरचं पाणी आहे, ही वनस्पती आहे आणि खूप चांगली आहे केसांसाठी. ही चहा पावडरचं पाणी हे खूप चांगलं आहे, म्हणून मेहंदीमध्ये आपण नेहमी भिजवत असतो. आता हे थोडंसं पाणी घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला मेहंदी भिजवायची आहे, कारण आपण एकदम जर का पाणी टाकलं ना तर ते एकदम पातळ होते. आणि ज्यावेळेस आपण केसाला लावतो ना त्यावेळेस काय होतं तर 1-2 तासानंतर ही आपोआप मेहंदी आहे ना ही गळायला सुरुवात होते, कारण डोकं आपल्या बऱ्यापैकी हीट असतं केसांमध्ये म्हणजे डोक्यामध्ये, त्याच्यामुळे काय होतं थोडीशी मेहंदी पुन्हा ही पातळ होते आणि त्यानंतर ही गळायला सुरुवात होते. त्याकरता आपण एकदम खूप अशी पातळ अशी मेहंदी करायची नाही बघा, इतकी तरी आपल्याला जाड पाहिजे. थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेते, अगदी लागते म्हणून थोडंसं मी अगदी अजून थोडंसं याच्यामध्ये चहा पावडरचं पुन्हा पाणी घालते. ॲलोवेराचं आणि चहा पावडरचं पाणी तुम्ही अगदी सेम ठेवलं ना तर अतिउत्तम. जेवढं आपण ॲलोवेरा आता जसा तुमच्या केसांचा ग्रोथ असेल तसंच आपण हे पाणी तयार करतो, त्याच्यामुळे ना सेम जेवढं घेईल ना तेवढं चांगलं.
मेहंदी भिजवून झालेली आहे. आता बऱ्याच जणांना ना ॲलोवेराची ॲलर्जीसुद्धा असते. अशा वेळेस आपण जे केसांना कोकोनट ऑइल म्हणजे जे नारळाचं तेल असतं ते घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये फक्त आपल्याला 2 ते 3 थेंब आपल्याला मेहंदीमध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. ही मेहंदी आहे ना सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण झाकण लावून जवळजवळ रात्रभर आपण ही भिजत घालणार आहोत. आता तुमच्याकडे कमी वेळ असेल तर तुम्ही निदान 6 तास तरी ही मेहंदी भिजत घाला. रात्रभर मी मेहंदी भिजत घातली होती. तुम्ही कलर बघू शकता, एकदम ब्लॅक असा कलर आलेला आहे, खूप सुंदर आला आहे. आता आपल्याला चमच्याने पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून काय होतं वरचा भाग आहे ना तो पूर्ण काळपट असा तुम्हाला दिसेल, मध्ये थोडासा असा कलर चेंज असा मध्ये दिसतो, बघू शकता. असा पुन्हा मिक्स करायची जेणेकरून व्यवस्थित हा कलर हा मेहंदीला येतो. हे बघा अशा पद्धतीने. आणि अशी कॉर्नरने घ्यायची आणि सर्व ही पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये केसांना मेहंदी लावण्यासाठी रेडी झालेली आहे. खूप सुंदर असा कलर आलेला आहे. आता ही मेहंदी तुम्ही केसांना जशी आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे मेहंदी कशी लावायची, तर थोडी थोडी केस घेऊन ही मेहंदी लावून घ्यायची. पुढे ना केसांना थोडंसं टचअप ना थोडं जास्त करायचं व्यवस्थित, कारण का आपण नेहमी चेहरा हा धुवत असतो साबणाने वगैरे, त्यामुळे काय होतं तर पुढच्या केसांचा जो कलर असतो तो लवकर उतरतो. पण हा कलर आहे ना मेहंदीचा आपल्याला 2 महिने आरामशीर केसांना व्यवस्थित टिकून राहतो. त्याचप्रमाणे तुम्ही पुढे जर का मेहंदीचा कलर उतरत असेल तर तुम्ही टचअप करू शकता. आणि मेहंदी लावायची म्हटली तर 3 तास तुम्ही लावून ठेवा केसांना, त्यानंतर केस स्वच्छ धुवा पाण्याने आणि त्यानंतर केसांना मस्त असं तेल लावून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला केस आहेत ते शॅम्पूने धुवायचे आहेत. आणि मेहंदी लावल्यानंतर एखादी प्लॅस्टिकची पिशवी किंवा तुमच्याकडे कॅप वगैरे काही असेल तर तुम्ही ती लावून ठेवा, जेणेकरून व्यवस्थित ही मेहंदी ना केसांना ओलावा राहतो आणि त्यामुळे केसांना मेहंदी व्यवस्थित लागली जाते, म्हणजे कलर खूप छान येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खास ॲलोवेरापासून मेहंदी कशी बनवायची ती दाखवलेली आहे आणि मेहंदीचा रिझल्टसुद्धा खूप छान येतो. तशा पद्धतीने तुम्ही केसाला मेहंदी लावून बघा आणि त्यानंतर मला कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला सांगा आणि लाईक करा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही ॲलोवेराची मेहंदी कशी बनवायची ती माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि जर का कोणी चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.